आदरणीय गावडे साहेब, आदरणीय बेंडे नाना, आणि माफ करा वेळेच्या मर्यादेमुळे मी सगळ्यांचे नाव इथे घेणार नाही, पण आज इथे व्यासपीठावर उपस्थित सगळेच ज्येष्ठ तसंच माझ्या समोरही उपस्थित सगळेच महिला भगिनी, ज्येष्ठ आणि माझे युवक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांनाच माझ्याकडनं मनापासून खूप नमस्कार. आणि आज या सभेच्या निमित्ताने जे आपण आमच्या सगळ्यांचंच इथे स्वागत केलं त्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. आज मी आदरणीय वळसे पाटील साहेबांची प्रतिनिधी म्हणून इथे आलेली आहे आणि आजकाल मी जिथेही चालली आहे त्यांची प्रतिनिधी म्हणून पहिला एक मिनटं मी त्यांचं एक हेल्थ बुलेटिन सगळ्यांना सांगते. तर आपल्या सगळ्यांच्याच प्रेम आणि आशीर्वादाने साहेबांची प्रकृती एकदम उत्तम आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल, एखादा फ्रॅक्चर जेव्हा होतं तर त्याला दुरुस्त व्हायला साधारण किती वेळ लागतो. तर हे पण त्यांचं जे दोन दोन ठिकाणी जे त्यांचं फ्रॅक्चर झालंय ते दुरुस्त व्हायला सहा ते आठ आठवडे लागतील, पण त्यांची प्रकृती एकदम उत्तम आहे. ते हॉस्पिटलमध्ये बसूनही आपल्या प्रत्येक हालचालीवरती त्यांचं बारीक लक्ष आहे. प्रत्येक गावां वाड्या वस्तींमध्ये काय चाललंय ती सगळी बातमी आमच्या पहिले त्यांच्याकडे पोचते. आज या सभेला कोण उपस्थित आहे, कोण उपस्थित नाही आहे, कोणाची उपस्थिती खटकली, कोणाची जी अपेक्षित होती आणि नव्हती, ते सगळे डिटेल मी तुम्हाला सांगू शकते. आज त्यांना आत्ता या क्षणाला तिकडे आहे. तर हेच एक मला आश्वासन द्यायचं आहे तुम्हाला त्यांची मुलगी म्हणून की त्यांची प्रकृती चांगली आहे, ते नीट सगळं मेडिकल ट्रीटमेंट घेऊन इथे लवकरच परत येणार आणि आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पडायसाठी ते अतिशय उत्सुक आहे. आज मी त्यांचा एक संदेश घेऊन आपल्याकडे आली आहे आणि ते म्हणजे आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा येत्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला मोठ्या मताधिक्याने विजय करायचा आहे. आणि मी आशा करेल की आपण त्यांच्या या संदेशावरती विश्वास दाखवून दादांना मतदान करणार. खरं तर मी दादांच्या कर्तृत्वाबद्दल बोलणारी फार लहान होते ना, मी वयाने तेवढी मोठी ना कर्तृत्वाने तेवढी मोठी, तर मी जास्त काही बोलणं ते छोटा तोंड मोठा घास अशी गोष्ट होईल. पण मला जेवढं समजतं तेवढं मी सरळ सरळ तुम्हाला एवढंच सांगते की आपल्याला असा उमेदवार पाहिजे जो संकटीच्या काळी आपल्या पाठीशी उभा राहील. मला तर एवढंच समजतं की जर मी मतदार म्हणून एखाद्या व्यक्तीला मतदान करत आहे तर मला अशा व्यक्तीला मतदान द्यायचं आहे की मी रात्री बारा वाजता असो का सकाळी पहाटे पाच वाजता असो का अडचणीच्या कोणत्याही काळात मी त्याला फोन करू शकते, त्याच्यापर्यंत पोचू शकते आणि माझ्या समस्येचा त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढायची क्षमता ते ठेवतील आणि आपल्या पाठीशी नेहमीच उभे राहतील.
तर मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण गेल्या इतक्या अनेक वर्षांपासून दादांचंही काम आपल्या भागात बघितलेलं आहे, आपल्या तालुक्यात, आपल्या लोकसभा मतदारसंघात विविध जेवढे पण आपले संस्था आहेत त्याच्यात त्यांचं काम पाहिलंय, त्यांच्या स्वतःच्या बिझनेसमध्ये त्यांचं काम पाहिलंय. आपल्या तालुक्यात त्यांनी एक इतकी उत्कृष्ट इंग्लिश मीडियमची शाळा, M B A college, cricket stadium सुद्धा आज इथे बांधलेलं आहे. या सगळ्या गोष्टी अजिबात सोप्या नाही आहे. एका ग्रामीण भागात तिथे असं शहरीकरण करून कुठे सी एस आरनी फंड आणणं, कुठे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपनी फंड आणणं, या सगळ्या ज्या पण सगळ्या गोष्टी ह्याचे समीकरण बनवून आणणं, एखादी गोष्ट शून्यातनं तिकडे निर्माण करणं ही कुठलीच हलकी गोष्ट नाही आहे आणि हे सगळ्यांना किंवा कोणालाही जमेल ही अशी गोष्ट नाही आहे. आपण आदरणीय वळसे पाटील साहेबांची कामगिरी सुद्धा बघितली आहे गेल्या तीस वर्षांमध्ये. मला काय त्यांच्या कामाचा इथे आढावा घ्यायचा नाहीये ना त्याचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. माझ्यापेक्षा साहेब तुम्हाला जास्त माहिती आहे. मी जेव्हा या जगात नव्हती तेव्हापासून तुम्हाला माहिती आहे त्यांनी आमदार म्हणून कसं काम केलेलं आहे. आपल्या नुसतं कवठे गावातही त्यांनी गेल्या एक वर्षात एक कोटी बासष्ट लाख एवढा निधी विकास कामांमध्ये आणलेला आहे. आणि मला थोडासा अभिमान याचाही होतोय की आपण खूप मोठ्या विश्वासाने जेव्हा मी इथे आलेली गणपतीच्या कार्यक्रमांना आणि नवरात्राच्या कार्यक्रमांना तेव्हा तीन मागण्या केल्या होत्या आणि तेव्हा मी आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता की हे काम मी साहेबांपर्यंत पोहोचवणार आणि करून दाखवणार. आणि आज मला तुम्हाला सांगताना फार आनंद होतोय की ह्या तीन गोष्टी ज्या आपली आपण जी मागणी केली होती ह्या तिन्ही गोष्टी मंजूर झालेल्या आहेत आणि याचा निधी आपल्याला भेटला आहे. त्यातलं पहिलं म्हणजे हिराळ बस्ती ठाकर बस्तीचा रस्ता, मग सावता महाराज सभागृह, त्याचे त्याचं पण जे डेव्हलपमेंट करायचं आहे त्याच्यासाठीही आपण निधी मागितलेला होता. आणि पाटील वाडीचा रस्ता जो खूप खराब कंडिशनमध्ये होता, तिकडे तिकडची जी लहान मुलं आणि खरं तर महिला भगिनी होत्या त्यांचा हा त्यांची ही रिक्वेस्ट होती की तो रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे. या तिन्ही गोष्टी आपल्या ज्या पण मागण्या आपण आमच्यापर्यंत पोहोचवल्या आम्ही नेहमीच ते पूर्ण करायचा प्रयत्न करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.